मोरया रे, मोरया रे, बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, मंगलमूर्ती, मंगलमूर्ती, मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया रे बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा, मोरया, मंगलमूर्ती, मोरया, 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 मोरया. पार्वती पतेश्वर हर हर महादेव. म्हणा, चाल म्हणा. म्हणा, आता घेतलेलंच आहे की अजून काय? चाल म्हणा, चाल म्हणल्यावर किती?
माईक वरी कर. नाही, ती मंदिर, मंदिर. माईकला वरी करा, पाटील. हा, बस, बस, खाली, खाली.
नाही हो.
प्रथम.
या या संसाराच्या पायी, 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 या या संसाराच्या पायी. देव आठवत नाही, देव आठवत नाही, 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 नाही रे कोणाचे, कोणी नाही रे कोणाचे. नाही, देवा आठवत नाही, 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 कोणी नाही रे कुणाचे, कोणी नाही रे कुणाचे. संसाराच्या पायी, या, या, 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 संसाराच्या पायी, या, या संसाराच्या पायी. देव आठवत नाही, देव आठवत नाही, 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 कोण नाही रे कोणाचे, कोण नाही रे कोणाचे. देवा आठवत नाही, देवा आठवत नाही, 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 कोणी नाही रे कुणाचे, कोणी नाही रे कुणाचे. आ कोणी नाही रे कुणाचे, कोणी नाही रे कुणाचे. कोणी नाही रे कुणाचे, कोणी नाही रे कुणाचे.
कोणी नाही रे कोणाचे, कोणी नाही रे कोणाचे.
आई एकट जायाचे, एकट जायाचे, कोणी नाही रे कुणाचे, कोणी नाही रे कुणाचे.
म्हणून या अभंगामधून सांगतात, या संसाराच्या पायी देव आठवत नाही, कुणी नाही रे कुणाचे, एकटेच याचे, एकटेच जायचे. यम येतो बांधून नेतो, जन तोंडाकडे पाहतो, तुका म्हणे बोलू काही, देहावरी सत्ता नाही. म्हणून या संसारामध्ये आल्यानंतर आपलं कोणीच कुणाचं नाही. एकटंच यायचं, एकटंच जायचं. जन्मताच एकटंच जन्मलेले आहोत, जाता वेळेस सुद्धा एकटंच जाणार आहोत. म्हणून पहिले सांगितलं, जन पळभर म्हणतील हाय हाय, मी जाणता त्यांचे कार्य राहील काय. सूर्य तळपतील, चंद्र झळकतील, मी जाता त्यांचे कार्य राहील काय. हे आपले जे मित्रमंडळी, पाहुणे मंडळी आहेत, आपल्या स्मशानापर्यंत ते येतात. म्हणून सांगितलेलं आहे, ऐक मानवा भाई तू राम नाम घेई, नरासारखा नरजन्मामध्ये आला संसारा, या संसाराच्या पायी, या संसाराच्या पायी. म्हणून सांगितलेलं आहे, या जन्मामध्ये आल्यानंतर मुखानं रामनाम स्मरण करा आणि हे शेवटी आपल्या उपयोगाला येणार आहे. म्हणून संसारामध्ये तुकाराम महाराज सांगतात, पहिले रामनाम स्मरण करा, आपलं कोणीच कुणाचं नाही, फक्त आपलं देव एक आहे. तुका म्हणे तुला सोडविना कोणी, एका चक्रपाणी वाचूनिया.
म्हणून तुकाराम महाराज सांगतात, तुका म्हणे बोलू काही, देहावरी सत्ता नाही, म्हणून आपल्या देहावर सत्ता नाही. जेव्हा यम येतो, बांधून नेतो, तेव्हा जन तोंडाकडे पाहतो. म्हणून मानवानं जन्माला आल्यानंतर विठ्ठल विठ्ठल नामस्मरण करून भजन पूजन दान धर्म होईल तेवढं करावं. दुसरा मुद्दा, ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वरीमध्ये सांगितल्याप्रमाणे व्यसनमुक्ती व्हावं. आरोग्य हे मोठी संपत्ती आहे. काही जणाला असणार जे धनधान्य खूप पैसा आहे, पण जेवण्यासाठी तप पथ सांगलेला आहे. पण आपल्याला देवानं शरीर.